नमस्कार, मी कवी प्राध्यापक विजय पोहनेरकर, संभाजीनगर, औरंगाबाद. Adhunik Kesariने आयोजित केलेल्या राज्यस्तरीय यूट्यूब काव्यवाचन स्पर्धेमध्ये मी पार्टिसिपेट करतोय, भाग घेतोय. ऑनलाईन जगातला महाराष्ट्राचा महाकवी शोधण्यासाठी ही स्पर्धा आयोजित केलेली आहे. या स्पर्धेसाठी मी माझी एक स्वरचित कविता सादर करतोय. कवितेचं शीर्षक आहे वड म्हणला बाई तुला दोन्ही हात जोडले. वड म्हणला बाई तुला दोन्ही हात जोडले. मी कवी प्राध्यापक विजय पोहनेरकर. एक बाई लगबगीनं पूजेसाठी आली. एक बाई लगबगीनं पूजेसाठी आली. भक्तिभावाने वडाला चकरा मारू लागली. भक्तिभावाने वडाला चकरा मारू लागली. वड देवा वड देवा पूजा पदरात घे. वड देवा वड देवा पूजा पदरात घे. जन्मोजन्मी पुन्हा मला हाच पती दे. जन्मोजन्मी पुन्हा मला हाच पती दे. आश्चर्याने वडाने विचारलं, हाच नवरा पाहिजे? आश्चर्याने वडाने विचारलं, हाच नवरा पाहिजे? काही म्हण बाई तुला खरंच मानलं पाहिजे. काही म्हण बाई तुला खरंच मानलं पाहिजे. त्याच्यावरती बाई म्हणली, काय करणार वड दादा, खूप विचार केला. काय करणार वड दादा, खूप विचार केला. हाच नवरा राहू दे म्हणून आतून आवाज आला. हाच नवरा राहू दे म्हणून आतून आवाज आला. त्यावर तो वड म्हणाला, एवढे दुर्गुण असून सुद्धा त्याचीच निवड केली. एवढे दुर्गुण असून सुद्धा त्याचीच निवड केली, म्हणून माय मला तुझी फारच दया आली. म्हणून माय मला तुझी फार दया आली. वड देवा वड देवा तसं काहीच नाही. त्याच्यावरती बाई त्या वडाला म्हणाली, वड देवा वड देवा तसं काहीच नाही. असं नाही की आमचं बिलकुलच पटत नाही. असं नाही की आमचं बिलकुलच पटत नाही. दुसरा नवरा मागायचा मीही विचार केला. त्या बाईने बिचाराने प्रामाणिकपणे सांगितलं, दुसरा नवरा मागायचा मीही विचार केला, पण कल्पनेनंच माझा जीव कासावीस झाला. पण कल्पनेनंच माझा जीव कासावीस झाला. जास्तच बिलिंदर निघाल्यावर मग काय करायचं? जास्तच बिलिंदर निघाल्यावर मग काय करायचं? म्हणून म्हणलं याच्यासाठीच वडाभोवती फिरायचं. म्हणून म्हणलं याच्यासाठीच वडाभोवती फिरायचं.
तुम्हाला तर माहिती आहे देवा मी काही कमी नाही. ती बाई पुढे सांगू लागली, तुम्हाला तर माहिती आहे देवा मी काही कमी नाही. बिचाऱ्याच्या डोक्याला केस सुद्धा ठेवला नाही, बिचाऱ्याच्या डोक्याला केस सुद्धा ठेवला नाही. अधून मधून गुरगुर करत, अधून मधून गुरगुर करत, मी थोडंच ऐकते. अधून मधून गुरगुर करत, मी थोडंच ऐकते. एका कानानं ऐकून दुसऱ्यानं सोडून देते, एका कानानं ऐकून दुसऱ्यानं सोडून देते. माझी आई मला म्हणली नवरा बदलायचा नाही. म्हणजे तो आतून आलेला जो आवाज होता तो आवाज कुठून आला होता? माझी आई मला म्हणली नवरा बदलायचा नाही, एवढा बावळट माणूस तुला कधीच मिळायचा नाही, एवढा बावळट माणूस तुला कधीच मिळायचा नाही. तुम्हीच सांगा वड दादा आईचं मन मोडू का? तुम्हीच सांगा वड दादा आईचं मन मोडू का? नशिबाने मिळालेलं चांगलं माणूस सोडू का? नशिबाने मिळालेलं चांगलं माणूस सोडू का? वयोवृद्ध झाडाने पण गडगडाटी हास्य केले, वयोवृद्ध झाडाने पण गडगडाटी हास्य केले. वड म्हणला बाई तुला दोन्ही हात जोडले, वड म्हणला बाई तुला दोन्ही हात जोडले. शेवटी वड त्या बाईला म्हणाला, न विसरता दरवर्षी पूजेसाठी येत जा, न विसरता दरवर्षी पूजेसाठी येत जा. आयुष्यातला झाडासाठी आयुष्यातला थोडा वेळ देत जा, झाडासाठी आयुष्यातला थोडा वेळ देत जा. धन्यवाद.